आज आम आदमी पक्षाच्या वतीनं आमचे अध्यक्ष जुबेरभाई हिरापुरे, त्यांचे सहकारी मित्र, solapur शहरातले जाणकार, MIM पक्षामध्ये अतिशय कष्टकरी, ज्यांनी अनेक वर्ष पक्षासाठी एकनिष्ठ राहून काम केलं, असे आमचे अशफाकभाई आज आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्यांचा प्रवेश रात्री झालेला आहे आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की आम आदमी पक्ष हे एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहतं. तर हे पाहून त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आणि आपल्या पक्षाशी, आपल्या पक्षाच्या विचारधारेशी जुळवून त्यांना आपण आज प्रभाग 14 मधून जुबेरभाई असतील, अशफाकभाई असतील, आमचे सुचित्रा मॅडम असेल, ही उमेदवारी भरत आहेत. प्रभाग 15 मधून मी स्वतः भरत आहे, निलेश संगेपाक, आणि प्रभाग 17 मधून आमचा युवा नेता आकाश गायकवाड. आम्ही सगळेजण मिळून आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आज आम्ही सगळ्यांना मिळून निश्चय केलेला आहे की solapurला हे जे काय उडवा उडवीचं जे काय पळवापळवी, उमेदवार पळवापळवीचं जे राजकारण आहे ते पाहून solapurकरांना अतिशय किळस आलेला आहे. तर ह्या राजकारणाला कुठेतरी एक चांगला पर्याय म्हणून आम्ही सगळेजण सर्व युवा वर्ग प्रयत्न करत आहोत. तर नक्कीच solapurकरांना विश्वास आहे की आमच्या सर्वांची जी राजकारण आहे ते नक्कीच एक नव्या दिशा देणार असेल solapurला आणि solapuraतले प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सज्ज राहू.
नक्कीच जुबेर सरांना आपण विचारूया, ते तरुणांना घेऊन पुढे जात आहेत. सर, काय तुमची प्रतिक्रिया?
आज प्रभाग क्रमांक 14चे जे आमचे सहकारी मित्र अशफाक बागवान यांनी आम आदमी पक्षामध्ये ज्यांना प्रवेश दिलेला आहे, हे एक अतिशय चांगली गोष्ट आहे. ते प्रभागामध्ये ज्यांना मला आता त्यांचा माझी ताकद ज्यांना अजून दुगणी झालेली आहे आणि प्रभागामध्ये आम्ही एक ज्यांना बदल घडवण्यासाठी एक निश्चित ज्यांना आम्ही प्रयत्न करू.
जुबेर भाई, आपला पक्ष जादू करेल का असं वाटतंय का पालिकेमध्ये?
100% आपला पक्ष ज्यांना जादू करेल, ते येणाऱ्या काळात तुम्हाला ज्यांना समोर दिसेल.
Okay, thank you.